नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. गेल्या अनेक दिवसापासून बबलूभाऊ देशमुख यांच्यावरती मोठ्या प्रमाणात भाजपाचे काम केले असल्याचे काही पत्रकार बांधवांनी आरोप केले आहेत. अगदी त्याच धर्तीवरती त्यांची ऑडिओ क्लिप देखील व्हायरल करण्यात आली आहे. कथित ऑडिओ क्लिपमध्ये शिवीगाळ केल्याचा प्रकार दिसत आहे. मात्र ती ऑडिओ क्लिप खरी आहे की खोटी, त्याचा कुठल्याच प्रकारचा दावा आम्ही साहारा समाचार करत नाही. मात्र त्या संदर्भात बबलूभाऊ देशमुख यांची प्रतिक्रिया आम्ही पहिली प्रतिक्रिया घेतली आहे सहारा समाचारच्या माध्यमातून. बघूया एकंदरीत काय भूमिका बबलूभाऊंनी सहारा समाचारशी बोलताना व्यक्त केली.
बराबर आहे ना?
असं चालू आहे.
म्हणजे चुकीच्या बातम्या येऊन राहिल्या, प्रकाशित करून राहिल्या सुरुवातीपासूनच बदनाम करण्याचं षडयंत्र असं आहे ना?
लोकायले काय माहित नाही का काय आहे काय नाही तर?
हो, एक निष्ठा आहे ते सर्वलेच माहित.
जे काही सर्वच लोकायले माहित आहे बबलू देशमुख कसा आहे काय आहे.
आणि त्यानं तिच्यात हे लिहिलं आहे की बबलू
एका लाईन चालणारा आहे.
हो हो.
सर्वच लोकायले माहित आहे. ताकदीनं तिकीटही आणली बळवंतरावची आणि ताकदीनं कामही केलं आणि ताकदीनं निवडूनही आणून राहिलं.
त्याच्यात हे टाकून दिलं त्यानं की बबलू भाऊन कमळाबाईचं काम केलं. आता चुकीचं म्हणजे एकदम.
हो ना, म्हणून तर मादर स्वतःले ते कोण कुठं केलं त्याला सांगतं म्हटलं भोसूरच्याले.
हां हां हां.
कोण आहे तो, कोणाजवळ सांगितलं?
हो हो, बराबर.
ते भोसूची मॅच तिकीट आणली. मीच काँग्रेस इथं मजबूत 10-15 वर्षापासून ठेवून राहिलो.
हो हो.
आणि हे भोसूचे हे जास्तीचे काम करून राहिले, पैसे नाही भेटले म्हणून चालले.
म्हणजे सुरुवातीपासून षडयंत्र चालू आहे म्हणजे आपल्याला बदनाम करण्याचा. असंच आहे.
चिल्लर गोष्ट आहे, चिल्लर गोष्ट आहे.
हा, तेच तुम्हाला शिवीगाळ केली असं तसं ते व्हिडिओ ऑडिओ त्यानं हे केलं होतं.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना, काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.